आज या ठिकाणी पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं ही प्रचार सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या सभेसाठी उपस्थित असलेले स्टेजवरील सर्व मान्यवर, उपस्थित बंधूंनो, भगिनीनो आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, आज या ठिकाणी बोलत असताना मला आग्रहानं सांगावंसं वाटतं, मुठभर मावळ्यांच्या जीवावर हिंदवी स्वराज्याची स्थापना करून ज्या शिवरायांनी हे स्वराज्य घडवलं त्या छत्रपतींना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ, छत्रपती शाहू महाराज, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, राजमाता अहिल्यादेवी होळकर, स्वर्गीय अजितदादा पवार साहेब यांच्या विचाराचा आणि आदर्शवादाचा वारसा या राज्याला लाभलेला आहे आणि त्यांच्याच विचाराचा आणि आदर्शवादाचा वारसा घेऊन या तालुक्याच्या विकासासाठी, बोराळे पंचायत समिती गणातील आठ गावाच्या विकासासाठी रात्रंदिवस धडपडत असताना तुम्ही आमच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहावं ही अशी आग्रहाची विनंती करतो. आपले उमेदवार ॲडव्होकेट सुमय्या तांबोळीने आपली भूमिका या ठिकाणी व्यक्त केली. दोन महिन्यापासून या आठ गावामध्ये वाडी वस्तीवर गावातल्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. मी आपला आशीर्वाद मागण्यासाठी या या ठिकाणी उभा आहे. राज्याच्या राजकारणामध्ये काम करत असताना या भागाचा विकास व्हावा, माझे राज्य पातळीवर असणारे संबंध या राज्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदरणीय सुनील तटकरे साहेब, या राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री ज्यांच्या समवेत आम्ही काम करतोय ते आदरणीय वहिनी साहेब हसन मुश्रीफ असतील, तटकरे साहेब असतील, आदिती तटकरे मॅडम असतील, बाबा झिरवाळ असतील, अनेक मंत्री महोदयांच्या सोबत मी काम करतो.
पंचायत समितीची निवडणूक जाहीर झाल्यापासून आम्ही गावागावात जाऊन आम्हाला आशीर्वाद मागतोय. एकीकडे आमदार साहेब आहेत, दुसरीकडे कारखान्याची टीम आहे आणि गावातल्या सर्वसामान्य घटकांना घेऊन एक तिसरा गट निर्माण करून मी आपल्या समोर उभा आहे. आमदार साहेब जेवढे पैसे या गण गटाला गणाला देतील त्याच्यापेक्षा दुप्पट पैसे देण्याची जबाबदारी माझी आहे. मंत्रिमंडळातल्या कुठल्याही मंत्र्याला जर मी सांगितलं माझ्या मुलीला अशा गणाने निवडून दिलंय की ज्या गणामध्ये माझ्या मुलीला मतदान नव्हतं, माझ्या मुलीला निवडून दिलंय ते फक्त आणि फक्त अजितदादांच्याकडे पाहून. प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, प्रत्येक गावामध्ये माझ्या महिला भगिनी बचत गटाचं काम करतायत. प्रत्येक गावामध्ये अदिती तटकरेच्या माध्यमातून अतिशय चांगलं बचत गटाचं सभागृह असेल, पाणी पुरवठ्याची योजना असेल, ग्रामीण विकास मंत्रालयातून लहान लहान रस्ते असतील. या भागात मी अनेक वेळा काम केलेलं आहे. आपल्या गावामध्ये सुद्धा एक डीपी दहा पोल मी टाकलेले आहेत. रमेश भांजेंचं इथं शेत आहे, ते माझे मित्र होते, माझ्याकडून त्यांनी अनेक कामं करून घेतलेली आहेत. त्यांनी सांगितलं की मला दहा पोल पाहिजेत. मी खूप दिवस आमदार साहेबांना सांगतोय पण ते मान्य होत नाही. मी म्हणलं तुमचं शेत कुठं आहे? ते म्हणलं माझं शेत बोराळेमध्ये आहे. अजित मुंगसे वस्ती ना, मुंगसे वस्ती आणि रमेश भांजेंचं शेत आहे, तिथं दहा पोल आणि डीपी मी मंजूर केलेला आहे. सिद्धापूरला मी स्मशानभूमीसाठी दहा लाख रुपये दिलेले आहेत. आरळी गावाच्या सर्वांगीण विकासासाठी आज जे आरळी गाव दिसतंय ते मी जवळपास साठ ते सत्तर लाख रुपये दिलेले आहेत.